पहलगाम येथे पाकिस्तानने अतिरेकी हल्ला घडवून आणल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली हे सांगायला कोणा भविष्यकाराची गरज नव्हती. भारताने पहलगामच्या हल्ल्याचं प्रत्युत्तर ज्या पद्धतीनं दिलं त्यामुळं तणावात अधिकच भर पडली. मात्र भारतीय मीडियानं ज्या पद्धतीनं युद्ध सुरू झाल्याची चित्र रंगवलं किंवा ग्राउंड रिपोर्टिंगच्या ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली जो काही धुडगूस घातला, जो काही हैदोस घातला ना, तो शर्मेनं मान खाली घालायला लावणार होता. म्हणजे या मीडियानं स्वतःच्या टी आर पीचा तमाशा मांडण्यासाठी ज्या पद्धतीनं भारत पाक युद्धाचा गोंधळ निर्माण केला तो पाहिल्यानंतर खरोखरच लाज वाटली की आपणही यांच्याच बिरादरीपैकी एक म्हणजे पत्रकार आहोत हे सांगायची सुद्धा लाज वाटू लागली. एवढा किळसवाना प्रकार भारतीय मीडियानं आणि त्यातल्या त्यात हिंदी मीडियानं, हिंदी न्यूज चॅनल्सनी केला आणि त्यामुळं अनेकांच्या हृदयाचा ठोका चुकला. या आणि अशाच सगळ्या गोष्टींवर पुढील काही वेळात आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाममध्ये ज्या क्रूर पद्धतीनं पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी धुडगूस घातला, भ्याड हल्ला केला आणि त्यामध्ये जे निरपराध निष्पाप लोक मारले गेले, त्यानंतर भारत या हल्ल्याचं उत्तर देणार, या हल्ल्याचा बदला घेणार हे निश्चित होतं. कारण हा भारत दोन हजार चौदा पूर्वीचा नाहीये, तर दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी ज्या पद्धतीनं अतिरेक्यांच्या मुसक्या आवळल्यात, अतिरेक्यांची ठिकाणं उद्ध्वस्त केलीत आणि जशास तसं उत्तर देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, मग ते उरीचं सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा एअर स्ट्राईक असेल, या सगळ्यावरून दिसून आलेला आहे. त्यामुळं भारतवासियांना याची खात्री होती की भारत या सगळ्याचा बदला घेणारच. आणि भारताने सात मेच्या पहाटे किंवा रात्री दीड वाजण्याच्या दरम्यान जे काही नऊ अतिरेकी स्थळ हे उद्ध्वस्त केले, त्याचा जबरदस्त असा परिणाम पाकिस्तानवर झाला. संपूर्ण जगाला भारतानं एक संदेश दिला की आम्ही टिट फॉर टॅट करायला तयार आहोत, आमच्या जर का अंगावर कोणी आलं तर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं आपल्याला माहिती आहे, आपण ते पाहिलंय.
विंग कमांडर व्योमिका सिंग किंवा सोफिया कुरेशी यांनी त्याबाबतची सविस्तर माहिती मीडिया ब्रीफ देखील केलं. पण आठ तारखेच्या रात्री पाकिस्ताननं पुन्हा एकदा भारतीय हद्दीत ड्रोनच्या माध्यमातून हल्ले करण्याचा प्रयत्न केला. अनेक शहरांमध्ये, अगदी जम्मू काश्मीरपर्यंत पासून ते भुजपर्यंत, म्हणजे जम्मू काश्मीर ते गुजरात अशा चार ते पाच स्टेटचे जे काही एल ओ सी जवळची गावं आहेत ती टार्गेट करण्यात आली. तिथं तोफांच्या माध्यमातून, मिसाईलच्या माध्यमातून, ड्रोनच्या माध्यमातून हल्ले करण्यात आले. हा सगळा प्रकार भारतीयांना देखील अपेक्षित होता किंवा भारतीय सैन्य दलाला, भारतीय नेव्हीला, भारतीय एअरफोर्सला अपेक्षित होता आणि त्या पद्धतीनं जबाबी कारवाई किंवा त्यांना प्रत्युत्तर किंवा त्यांचे हल्ले निकामी करण्यासाठी भारतीय सेना सज्ज होती. मात्र या सगळ्यामध्ये जो सात तारखेच्या रात्री भारतानं अचानक हल्ला केला आणि नऊ अतिरेकी उद्ध्वस्त अतिरेकी स्थळं हे उद्ध्वस्त केले, त्याची रिपोर्टिंग आपल्या हातातून गेली हे लक्षात आल्यानंतर हिंदी न्यूज चॅनल्स किंवा मराठी न्यूज चॅनल्स किंवा त्या त्या भागातील प्रादेशिक न्यूज चॅनल्स हे बावचळल्यासारखे झाले होते. यांना वेड लागलं होतं की एवढी मोठी घटना, एवढा मोठा इव्हेंट आपल्याला कव्हर कसा करता आला नाही, आपले सोर्स कसं काय फेल ठरले, आपली जी सूत्र आहेत ती कसं काय शांत राहिली, आपल्याला याबाबत कशी माहिती मिळाली नाही. आणि त्याच्यामुळं त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ मेला संध्याकाळपासून जो काही पाकिस्तानकडून थोडाफार हल्ला झाला असेल किंवा अतितीव्र हल्ला झाला असेल त्याची अशा पद्धतीनं अतिरंजक रिपोर्टिंग केली की खरोखरच असं वाटू लागलं की आता युद्धच सुरू झालंय. म्हणजे जग काळजीत पडावं. जर का ट्रम्प किंवा पुतीन यांनी जर का हिंदी न्यूज चॅनल्स पाहिले असते ना तर त्यांनी तिकडून भारताला डायरेक्ट सांगितलं असतं कदाचित की तुम्ही आता अण्वस्त्रच डागून टाका किंवा पाकिस्तान संपूर्णपणे नेस्तनाबूत करा. हे एवढा थिल्लरपणा, एवढा आतताईपणा, एवढा उतावीळपणा हा मीडियानं दाखवलाय ना की मीडिया आता नको नको म्हणायची वेळ आलेली आहे. म्हणजे गोयंकांसारखे इंडियन एक्सप्रेसचे जे प्रमुख आहेत त्यांनी देखील ट्विट करून हे सांगितलंय की कृपया अशा काळामध्ये चॅनल्स किंवा टी व्ही पाहूच नका. खरं आहे हो. म्हणजे आम्हाला आठवतंय की सव्वीस अकराचा जेव्हा हल्ला झाला किंवा मुंबईवर जेव्हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा ज्या पद्धतीनं मीडियाने रिपोर्टिंग केली होती ना की मीडियाचे रिपोर्ट्स पाहून पाकिस्तानात बसलेले जे अतिरेक्यांचे आका होते ना ते त्यांच्या कसाबसारख्या लोकांना गाईड करत होते की आता भारतीय सैन्य कोणत्या दिशेने येत आहे, भारतीय सैन्याची काय स्ट्रॅटेजी असणार आहे, भारतीय सैन्य कशा पद्धतीनं प्रतिहल्ला करणार आहे, हे सगळं मीडिया दाखवत होतं. आणि तेव्हा देखील केंद्र सरकारला याबाबत भारतीय मीडियाला आवर घालावा लागला होता. जसा आवर या पाकिस्तान आणि भारतातील युद्धजन्य परिस्थितीनंतर भारतीय संरक्षण खात्याला एक नोटीस जारी करून घालावा लागलाय. म्हणजे या सगळ्या मीडियाच्या पत्रकारांनी, अँकर्सनी जो हैदोस घातला ना, आम्ही सर्वश्रेष्ठ न्यूज चॅनल्स आहोत, आम्ही सगळ्यात तेज आहोत, आमच्याकडे ही ब्रेकिंग आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं ते सांगत होते ना, तर अनेक लोक असं बुचकळ्यात पडले होते की आपण टी व्ही चॅनल्स पाहतोय, न्यूज चॅनल्स पाहतोय की आपण एखाद्या क्रिकेटची कॉमेंट्री ऐकतोय. म्हणजे त्या ज्या पद्धतीनं कॉमेंट्रीमध्ये सांगितलं जातं की कशा पद्धतीनं त्या मैदानावर दोन संघ एकमेकाच्या विरोधात लढतायत, बॉलर्स कशा पद्धतीनं स्टँड घेतोय, फलंदाज कशा पद्धतीनं धावा काढतोय, कशा पद्धतीनं षटकार चौकारांची बरसात होते, त्या धर्तीवर हे रिपोर्टिंग केलं गेलं, हे अँकरिंग केलं गेलं. आणि एवढा उतावीळपणा होता, एवढा आक्रस्ताळेपणा होता ना की आमच्याकडं नवीन काय, आमच्याकडं ब्रेकिंग काय, त्याच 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 बातम्या चार पाच तास लोकांच्या माथी मारण्याचं काम सुरू होतं. आणि त्याच्यामुळं असं वाटलं की खरोखरच या दोन देशामध्ये युद्ध सुरू झालंय की काय. ही रिपोर्टिंग करताना या सगळ्या पत्रकारांना, या सगळ्या अँकरला थोडी लाज वाटायला पाहिजे होती की त्यांच्या या रिपोर्टिंगमुळं कदाचित भारतीय जवानांचे जे कुटुंबीय देशाच्या वेगवेगळ्या भागात त्यांच्या घरात राहत होते ना, त्यांच्या जीवाची किती घालमेल झाली असेल, त्यांच्या हृदयाचा ठोका चुकला असेल हो. तुमच्या एका बातमीमुळं जैसलमेर में ऐसा हुआ, बाड़मेर तक मिसाइल आया, लाहोर बेचिराग कर दिया, कराची का पोर्ट उडा दिया, कुठं ते पाकिस्तानचे आर्मी चीफ अटक झाले, त्यांचे पंतप्रधान अंडरग्राऊंड झाले. अरे काय तोंडाच्या भातपोळ्या आहेत का? कोण सांगता अशा मूर्खपणाच्या बातम्या या लोकांना? कोण आहेत यांचे सोर्स? हे आपण काय रिपोर्टिंग करतोय हे तरी थोडंफार अक्कल पाहिजे ना, की आपल्या रिपोर्टिंग पाहिल्यानंतर जे काही कुटुंबीय आहेत किंवा त्यांचे नातेवाईक आहेत, कुणाचा नवरा सैन्यात आहे, कुणाचा मुलगा सैन्यात आहे, कुणाचा बाप सैन्यात आहे, कुणाचा भाऊ सैन्यात आहे, या लोकांच्या घरच्यांची अवस्था काय झाली असेल याचा तरी विचार करायला पाहिजे होता. तुमच्या रिपोर्टिंग आणि तुमच्या टी आर पी साठी तुम्ही काहीही लोकांसमोर ठेवणार आणि लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवायचा. थोडी जर का सत्सद्विवेक बुद्धी किंवा थोडी जर का इथिक्स पत्रकारितेचे शिल्लक जर का असले असते ना, तर हा थिल्लरपणा, हा तमाशा निश्चितपणे याला तमाशाच म्हणावा लागेल, न्यूज चॅनल्सने मांडला नसता. म्हणजे भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच जे प्रादेशिक चॅनल आहेत, मग ते गुजराती असतील, मराठी असतील, मल्याळी असतील, कानडी असतील, या चॅनल्सनी देखील ज्या पद्धतीनं रिपोर्टिंग केलं ना की त्यांचे त्यांचे जे हिंदी न्यूजचे चॅनल्सचे रिपोर्टर आहेत किंवा त्यांचं जे काही फीड मिळत होतं, त्यांचं जे काही व्हिडिओ फुटेज जे मिळत होतं, त्या आधारावर या सगळ्या प्रादेशिक चॅनलनी देखील धुमाकूळ घातला. महाराष्ट्रातले शरद पवार, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यातील डिस्प्यूट, यांचे कार्यक्रम किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्या जिल्ह्याच्या घटना घडामोडी या सगळ्या बंद झाल्या होत्या आणि चोवीस तास फक्त युद्धाचं दळण दळलं जात होतं. ते पाहिल्यानंतर खरोखरच लाज वाटली. हे असं वाटलं की हे नसायलाच पाहिजे. पूर्वी जे अर्धा घंट्याचं बुलेटिन असायचं ना दूरदर्शनचं किंवा अल्फा मराठीचं, त्या पद्धतीनं अर्धाच घंट्याचं हे बातम्यांचं प्रसारण झालं पाहिजे, बाकी सगळं काही बंद केलं पाहिजे. म्हणजे हे जे काही दळण दळायलेत ना यांना, आणि जर का हे सुरू ठेवायचं असेल ना तर एव-, जेवढे काही अँकर आतिथेयपणानं, आक्रस्ताळेपणानं बातम्या देत होते ना, त्यांना एकदा बॉर्डरवर पाठवून द्यायला पाहिजे की काय परिस्थिती आहे, हे आपण काय रिपोर्टिंग करतोय, आपल्या रिपोर्टिंगचा किती विपरीत परिणाम हा जनमानसावर होतोय याची त्यांना जाणीव होईल. म्हणजे भारत कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी आखतोय किंवा भारत कशा पद्धतीनं प्रत्युत्तर दाखवण्या देण्यासाठी तयार आहे हे सुद्धा दाखवण्याचा कहर केला हो. म्हणजे काही जे काही सिक्रेट्स असतात, आर्मीचे सिक्रेट्स असतील किंवा देशाचे सिक्रेट्स असतील, ते ओपन करायचे नसतात, पण भा-, भारतातल्या मीडियानं ते देखील ओपन करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सगळीकडे ब्लॅकआउट असताना देखील आम्ही ब्लॅकआउटमध्ये सुद्धा कशी रिपोर्टिंग करतोय, मोबाईलच्या स्क्रीनच्या जे काही उजेड आहे त्यामध्ये आम्ही कसं उ-, उजेड पाडण्याचा किंवा आम्ही रिपोर्टिंग करण्याचा प्रयत्न करतोय. काय गरज होती हे करण्याचं? नसती केली रिपोर्टिंग तर लोकांचं जेवण खाणं बंद झालं असतं का? लोकांचं जगणं बंद झालं असतं का? किंवा युद्ध थांबलं असतं का? मिसाईल मारणं थांबलं असतं का? मग कोणी सांगितली होती ह्यांना ही अक्कल पाजळायची? पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं गेलं ना ते खरोखरच शेमफुल आहे. म्हणजे याला खरोखरच लज्जास्पदच म्हणावं लागेल. आणि मीडियाकडून हे अपेक्षित नाहीये आणि त्याच्यामुळं संरक्षण मंत्रालयानं जे काही गाईडलाईन दिल्या किंवा जे काही नोटीस काढल्या ना ती योग्य होतं. इथून पुढं तरी थोडीशी जनाची लाज बाळगावी, जनाची नाही तर मनाची लाज बाळगावी आणि या सगळ्या टी व्ही चॅनल्सनी या युद्धजन्य परिस्थितीमध्ये देशाच्या सोबत, देशाच्या सरकारसोबत, देशाच्या आर्मीसोबत उभा राहून तटस्थपणे जेव्हा आर्मीकडून अधिकृतपणे किंवा सरकारकडून अधिकृतपणे मीडिया ब्रीफ केले जाईल त्यावरच रिपोर्टिंग करावं असं सर्वसामान्य भारतवासियाचं मत आहे. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.